कामाठीपुरा हा नगरपालिका क्षेत्रात आहे, हेच सातारा नगरपालिका विसरून गेलेली आहे. इथले निवडून आलेले नगरसेवकही या भागाकडे दुर्लक्ष करीत आहेत, असा आरोप कामाठीपुरा पेठेतील नागरिक करीत आहेत. या ठिकाणी गेले कित्येक वर्षे नगरपालिका लक्ष देत नाही असा अनुभव असून निवडणुकीपुरते येणारे नेते मात्र निवडून आल्यानंतर या भागाकडे सोयीस्कर दुर्लक्ष करीत आहेत. कामाठीपुरा ही पेठ काळानुरूप बदलत आहे. अनेक नवीन बांधकामे उभी राहत आहेत. यातून निघणारी माती, डबर, मुरुम हा येथील मोकळ्या जागेत टाकला जात आहे. त्यामुळे येथे घुशी, साप, उंदीर यांचा वावर वाढला आहे. नगरसेवकांकडे तक्रार करूनही ते याची दखल घेताना दिसत नाही. नगरपालिका ऑनलाईन ॲपवर तक्रार करूनही कोणत्याच अधिकाऱ्याने याची दखल घेतलेली नाही. त्यामुळे नगरपालिकेकडून कामाठीपुरा भागाला वाऱ्यावर सोडले असल्याची भावना इथल्या नागरिकांमध्ये निर्माण झाली आहे. अनेक वेळा येथील स्वच्छता येथील सामाजिक संघटना तसेच समाजसेवकांकडून येथील साफसफाई करण्यात येते. येथील सर्वसामान्य नागरिक असलेले मोहम्मद मुल्ला यांनी येथील दयनीय अवस्था आणि नगरपालिकेची अनास्था पाहून शेवटी स्वखर्चाने येथील स्वच्छता केली आहे. नगरपालिकेचे सर्व प्रकारचे कर इथले नागरिक भरत असताना मतदारांकडे मतदानाचा जोगवा मागणारे मात्र आपला हात निसटताच या भागाकडे दुर्लक्ष करीत असून या सर्व प्रकाराचा संताप इथले नागरिक व्यक्त करीत आहेत. या भागाला कुणी दत्तक घेता का दत्तक असे म्हणण्याची पाळी आली असून येणाऱ्या निवडणुकीत याचा जाब इथले नागरिक लोकप्रतिनिधींना विचारल्याशिवाय राहणार नाही. राजू शेख, Aaghat News Maharashtra, Satara.
बरं, हे काय चाललंय आता मागं?
आता कामाठीपुरा परिसरातील स्वच्छता साफसफाई चालली आहे.
साफसफाई कशाच्या माध्यमातून?
तर हे काय इथले बरेचसे बिल्डर लोक इथे जिथे वास्तू होते तिथला सगळा कचरा, रॉ मटेरियल इथं आणून टाकतात. कोणाला काही विचारत नाही, काही नाही, आपल्या मनाने आणून टाकतात. तसेच त्यामुळे इथे राहणाऱ्या नागरिकांना घूस, मुंगूस आणि उंदीरे यांच्यापासून बराच त्रास होतो. त्यामुळे लहान मुलांनाही तिथे जाता येत नाही. साप वगैरे निघण्याचे प्रकारही घडतात. तर यामुळे लहान मुलांच्या आरोग्याला, इथले राहणाऱ्या लोकांच्या आरोग्याला धोका असल्या कारणाने आम्ही हे स्वखर्चाने, आमच्या खर्चाने हे स्वच्छता करत आहोत. पालिकेत आम्ही अर्ज दिलेले आहेत स्वच्छतेसाठी, पण इथे कोणी दखल घेत नाही.
काय ह्याच्याबद्दल?
नाही, मी तर वैयक्तिक नाही बोललो, पण येथील नागरिक गेले होते त्यांना सांगायला.
कोणाला?
कोण आपले शेखर मोरे पाटलांना किंवा काळोखेंना त्यात आमचे मोहम्मदभाई मुल्ला हे यांच्या स्वखर्चानं करत आहे. त्यांना जास्त त्यांनाच त्रास होत आहे आणि तिथे राहणाऱ्या उमेरा हाईट्समधल्या लोकांना, आमच्या गल्लीतल्या लहान मुलांना, बिल्डिंग लाईनमधल्या माणसांना.
बिल्डिंग लाईन मधले ते त्यांची कामं चालू आहे, ते कुणाला विचारत नाही आणि सगळे इथं मशिदीच्या परिसरात आणि इथं अपार्टमेंट आहे त्याच्या पलीकडच्या बाजूला सगळेजण मातीचा ढिगार लावलेला आहे.
हं.
गटारी तर पूर्ण तुंब भरलेलेच आहे. खडी वाळू ही सगळी गटरात गेलेली आहे. त्यामुळं पाणी सगळं बाहेरच चालले, रस्त्यावरच चाललेलं आहे पाणी गटराचं.
कशामुळे भरले?
ही काय खडी वाळू ही टाकलेली आहे, त्यामुळं सगळं भरलेलं आहे. ती जी पडलेली आहे, टाकलेली आहे इथं आणून, ही उंदरं घूस ही सगळं घाण सगळी झालेली आहे आणि माणसं कचरा पण त्यातच टाकतात, घंटा गाडीत टाकत नाही, त्यातच काही माणसं कचरा टाकतात.
पडताय.
ती सगळी घाण झालेली, सगळी घाण म्हणजे ते जनावरं वगैरे तिथंच सगळं घाण करतात.